सत्य सर्वांचे आधी घर, सर्व धर्मांचे माहेर, ही प्रार्थना जेव्हा बाबांकडनं ऐकायचो तेव्हा बाबा काहीतरी नवीन ऊर्जा आपल्याला देत आहेत असं कायम वाटायचं. आणि सत्याची ताकद काय असते ही बाबांकडे बघितल्यावरती कळायचं की बाबा सत्य सर्वांचे आधी घर आणि सर्व धर्मांचे ते माहेर. आज बाबा आपल्यामध्ये नाही. बाबांनी त्यांच्या आयुष्याचे 95 ते 96 वर्ष या चळवळीमध्ये दिले. कष्टकऱ्यांचे नेते हे बाबा आढाव आहे. बाबा आढावांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये दीनदलित वर्गाला न्याय देण्याचं काम केलं. एक गाव एक पाणवठ्यासारख्या उपक्रम जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला की आजही महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, दलितांना, अस्पृश्यांना पाण्यासारख्या प्रश्नापासून वंचित राहावं लागतंय, म्हणून एक गाव एक पाणवठा ही चळवळ बाबांनी सुरू केली. मराठवाडा नामांतराचा जेव्हा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस प्रमुख नेतृत्व करणारे हे बाबा आढाव होते. पर्यायी त्यावेळेस जेल जरी भोगावी लागली तरी फिकीर न करणारे हे बाबा आढाव. बाबांची आणि माझी भेट जेव्हा झाली तेव्हा एक प्रसंग मला आठवतो की बाबांना कुतूहलाने मी विचारलं की बाबा, आजची परिस्थिती बघता किंवा भविष्याचा विचार करता आपल्याला जर का संविधान या देशामध्ये वाचवायचं असेल तर कुठेतरी हिंसेचा सहारा घ्यावा लागेल का, असं मी कुतूहलाने बाबांना विचारलं. मग बाबांनी हसतमुखाने उत्तर दिलं की कुठल्याही प्रकारची हिंसा आपल्याला करायची नाही. संविधान जरी वाचवायचं असलं तरी कोणत्याही प्रकारचा दगड हातात न घेता मोठमोठे बदल हे मी व आम्ही आमच्या जीवनामध्ये केलेत आणि ते सर्व बदल आम्ही अहिंसेच्या जोरावर केले. हे बाबांचं उत्तर. त्याच्यामुळे तरुण पिढीच्या हातामध्ये आता हा देश आहे आणि या देशाला पुढे नेण्याचं काम तरुण पिढीचं आहे आणि कुठल्याही प्रकारे हिंसा न करता आपल्याला देशात संविधानाचं काम चालू ठेवायचं, ही शिकवण बाबांनी आम्हाला, आपल्या सर्वांना दिली. बाबा बोलत असताना त्या दिवशी म्हटले होते की या देशामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल, सॉरी महाराष्ट्रामध्ये असेल, जर का हिंदू लोकांना एकत्र यायचं असेल तर त्यांना मंदिरामध्ये येता येतं, मुस्लिमांना एकत्र यायचं असेल तर त्यांना मस्जिदीमध्ये येता येतं, ख्रिश्चनांना यायचं असेल तर त्यांना चर्चमध्ये येता येतं, पण भारतीयांना भारतीय म्हणून एकत्र येता येत नाही आणि अशी कुठलीही हक्काची जागा आपल्याकडे नाही. म्हणून प्रत्येक गावामध्ये एक स्थानिक ठिकाणी संविधान गृह असलं पाहिजे आणि त्या संविधान गृहात ती भारतीयांची हक्काची जागा असली पाहिजे, जिथं आपण सर्व भारतीय म्हणून एकत्र आलो पाहिजे, अशी संकल्पना बाबांनी त्या दिवशी बोलून दाखवली. हातामध्ये दोन चाफ्याची फुलं ही प्रत्येकाला बाबा ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस द्यायचे. पण बाबा, आज चाफ्याची फुलं आहेत पण द्यायला तुम्ही नाही. तुम्ही आमच्या विचारांमध्ये आहात, तुम्ही आमच्या स्मृतींमध्ये आहात. बाबा कुठंच गेले नाही. बाबा, तुम्हाला अखेरचा जय भीम.